सोलापूर जिल्हा व जिल्हा न्यायालय विशेष सीबीआय वकील माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये धाराशिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण न्यायालयामध्ये मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धाराशिव आणि जिल्हा वकील संघ धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या विधी साक्षरता शिबिरात नवीन कायद्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. हे शिबिर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धाराशिव, उस्मानाबाद या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी दिवाणी न्यायाधीश श्री यादव साहेब, बार असोसिएशन धाराशिवचे अध्यक्ष श्री जोशी साहेब, जिल्हा सरकारी वकील धाराशिव श्री देशमुख साहेब, सहाय्यक संचालक श्री जाधव साहेब आणि इतर मान्यवर वकील बंधू आणि भगिनी तसेच बारचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात नवीन कायद्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रस्तावना माननीय श्री वसंत यादव साहेब, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश धाराशिव यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहिनी शिरुरे, सहाय्यक न्यायरक्षक धाराशिव उस्मानाबाद यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट श्रीमती श्रीदेवी बळे मुसळे मॅडम, महिला प्रतिनिधी यांनी केले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.